मला ते एक उदाहरण द्यायचं सांगितलं तर एक केस होती माझ्याकडे आणि त्या केसमध्ये असा किस्सा झाला की नवरा बायकोची किरकोळ भांडण झाली. भांडण झाल्यानंतर मुलीचे वडील गेले वकिलांकडे. वकिलांकडे गेल्यानंतर वकिलांनी त्यांची जी जबाबदारी होती त्या जबाबदारीप्रमाणे नोटीस पाठवलं. आता नोटीस पाठवलं तर ती नोटीस गेल्यानंतर काय झालं की लगेच मुलाचे मुलाच्या घरचे एका वकिलांना अप्रोच झाले. मुलाच्या घरच्यांचा इगो जागा झाला. मग त्यांनी पण त्या नोटीसला रिप्लाय दिला. नोटीसला रिप्लाय दिले की मुलीचे वडील आहेत, त्यांनी मुलीला घेतलं आणि पोलीस स्टेशनला गेले, केस केली. केस केल्यामुळे काय झालं की त्या काळात त्यावेळी आता जसं ई चारशे अठ्ठ्याण्णव वगैरे त्यांना नियम वेगळे आलेले, त्यावेळेस चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये अटक वगैरे होत होती. तर त्यामध्ये ते अटक झाले मुलीच्या मुलाच्या आईला आणि वडिलांना. दुसऱ्या दिवशी जामीन झाला, पण ती गोष्ट त्या मुलावर इतके परिणाम करून गेली की माझ्या आई वडिलांना या मुलीमुळे अटक व्हायला लागली. मग ती मुलगा कसल्याही परिस्थितीत ती गोष्ट काय त्या मुलीबरोबर पॅचअप करायला तयार नाही व्हायला. आणि झाल्यानंतर मग काही दिवस आम्ही केस चालवल्या आणि काही दिवस असल्यानंतर मग ती घटस्फोटावरती केस आली. घटस्फोट म्युच्युअली झाला. ज्या दिवशी घटस्फोट म्युच्युअली झाला त्या दिवशी ती मुलगी मला असे म्हणाली की खरं सांगते सर तुम्हाला की ह्याने मला मारहाण तर काय साधी शिवी सुद्धा दिली नाही.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.